Ajit Pawar आणि IPS अधिकारी अंजना कृष्णा यांच्यातल्या संवादावरून चांगलाच वाद निर्माण झालाय. चौफेर टीकेनंतर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या प्रकरणाचा अहवाल मागवलाय. तर दुसरीकडे या प्रकरणावरून धैर्यशील मोहिते पाटलांनी मोठे आरोप करत व्हिडिओ बॉम्ब देखील टाकलाय.
या संदर्भात आता अजितदादांनी खुलासा केलेला आहे आणि मी स्वतः या संपूर्ण प्रकरणाचा रिपोर्ट देखील मागितलेला आहे.
मुरुम माफियाने महसूल अधिकाऱ्यांच्या अंगावर जायचं काम केलं, त्यांना धमकवण्याचं काम केलं. त्याचा हा व्हिडिओ आहे.
तिथं दिलेली माहिती एकतर चुकीची असेल, त्यांना जर खरी माहिती दादाच्या स्वभावावरून सांगतो, म्हणजे मला जेवढं वाटतं त्यांना जर खरी माहिती मिळाली असती तरी कदाचित असं बोलले नसते.
कारण नसताना एका कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बदनाम करण्याचं काम तिथल्या या मुरुम माफियांनी केलेलं आहे.
अजित पवारांनी IPS अधिकारी अंजना कृष्णा यांना दमदाटी केल्याचा व्हिडिओ समोर आल्यानंतर चांगलंच रान पेटलंय. अजित पवारांनी वापरलेल्या भाषेनंतर विरोधकांनी त्यांच्यावर शरसंधान साधलंय. दरम्यान या प्रकरणावर पहिल्यांदाच मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी भाष्य केलं. संबंधित प्रकरणावर अजित पवारांनी खुलासा केला असून त्याबाबतचा अहवाल मागवला असल्याचंही मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलंय.
खूप वेळा समोरच्या बाजूला काय चाललं आहे याची आपल्याला कल्पना नसते. अनेक वेळा आमच्याकडे निवेदनं येतात, त्या निवेदनावर आम्ही कारवाई करा असं लिहितो, मात्र त्या निवेदनात सांगितलेली वस्तुस्थिती आणि प्रत्यक्षातली वस्तुस्थिती यात खूप अंतर असतं. मग अशा परिस्थितीमध्ये अधिकारी आमच्या नजरेस आणून देतात की आपण जरी कारवाई करा म्हटलं असलं तरी यांनी दिलेली वस्तुस्थिती योग्य नाही आहे, खरी स्थिती वेगळी आहे आणि त्या आधारावर कामं होतात. त्यामुळे या संदर्भात आता अजितदादांनी खुलासा केलेला आहे आणि मी स्वतः या संपूर्ण प्रकरणाचा रिपोर्ट देखील मागितलेला आहे. सध्या तरी एवढंच मला असं वाटतं पुरेसं आहे.
आदरणीय फडणवीस साहेबांनी त्यांना काय सूचना दिल्या आणि ते नाराज आहेत का, का दादांनी काय बोलले याच्यावर मी बोलणं आणि त्यांच्या नाराजीविषयी मला माहिती नाही. पण मला एकच कळतंय की जे अजितदादांना ज्या बी कुणी लोकांनी माहिती दिली असेल तिथं दिलेली माहिती एकतर चुकीची असेल, त्यांना जर खरी माहिती दादाच्या स्वभावावरून सांगतो, म्हणजे मला जेवढं वाटतं त्यांना जर खरी माहिती मिळाली असती तरी कदाचित असं बोलले नसते.
एकीकडे या प्रकरणाचा devendra fadnavis आंनी अहवाल मागितलाय, तर दुसरीकडे sharad पवारांचे खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी या प्रकरणात धक्कादायक खुलासे करत काही आरोप केलेत. कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याला बदनाम करण्याचं काम सुरू असल्याची टीका त्यांनी केली. तसंच IPS अधिकारी अंजना कृष्णा यांच्या येण्याआधी त्या ठिकाणी काय घडलं होतं याबाबतचा एक व्हिडिओ देखील धैर्यशील मोहिते पाटलांनी दाखवलेला आहे.
IPS अधिकाऱ्यांचा संभाषणाचा हा विषय महाराष्ट्राच्या समोर आला, परंतु त्यापूर्वी त्या ठिकाणी महसूल विभागाची टीम कारवाई करायला गेलेली असताना मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी मुरुम माफियाने महसूल अधिकाऱ्यांच्या अंगावर जायचं काम केलं, त्यांना धमकवण्याचं काम केलं. त्याचा हा व्हिडिओ आहे. त्या ठिकाणी हल्ला करण्यात आला म्हणून त्या IPS अधिकारी DYSP त्या ठिकाणी पोहोचल्या आणि ती कारवाई थांबवण्याचं ॲक्शन घेतली. ज्या कामासाठी वापरली गेला मुरुम, तो मुरुमसुद्धा त्या कामाची मुदत संपून गेलेली होती. म्हणजे सगळा बेबनाव करायचा आणि दिशाभूल करण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं होतं आणि कारण नसताना एका कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बदनाम करण्याचं काम तिथल्या या मुरुम माफियांनी केलेलं आहे.
कुर्डू येथील मुरुम उपसा प्रकरणात पोलिसांकडून गुन्हा देखील दाखल करण्यात आला. कुर्डू गावच्या सरपंच कुंताबाई अंबादास चोपडे आणि ग्रामसेवक मोहन धोंडीराम पवार या दोघांविरोधात मुरुम चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान निष्पाप लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची भावना धैर्यशील मोहिते पाटलांनी बोलताना व्यक्त केली.
त्या ठिकाणी सरपंच व ग्रामसेवकावर कारवाई झालेली आहे. एक महिला सरपंच आहे आणि ग्रामसेवक आहेत. म्हणजे हे निष्पाप लोकांना या ठिकाणी बळी दिलं जाते. कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत. माझी तर मुख्यमंत्र्यांना ही मागणी राहील की आपण कलेक्टर, SP, one उपवन निरीक्षक आणि त्या ठिकाणच्या DYSP यांना पूर्णतः मोकळा हात द्यावा. खरे माफिया कोण आहेत त्यांना पुढे आणण्याचं काम नक्कीच डिपार्टमेंट करेल.
माढा तालुक्याच्या कुर्डू गावातील मुरुम उपसा प्रकरण चांगलंच तापताना दिसतंय. या प्रकरणी पोलिसांनी ऍक्शन घ्यायला सुरुवात केली आहे, तर मुख्यमंत्री फडणवीसांनी देखील याबाबतचा अहवाल मागितला. त्यामुळे या अहवालातून काय समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.